जुन्नर तालुक्यातील साकुरी ही गाव तसं बैलगाड्यासाठी प्रसिद्धच. जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यात सर्वात मोठी बैलगाडा शर्यत साकुरीतच भरायची. काळ बदलला, वेळ बदलली, तसं माणसंही बदलली व यात्रेचं स्वरूपही बदललं. साकुरीमध्ये शिवजयंतीनिमित्त व धर्मनाथाच्या यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं, तेही मानवविरहित. मानवविरहित म्हणजे घड्याळवाला नाही आणि निशाणवाला नाही, हे दोन्ही माणसं वगळून सेन्सर सिस्टीमने बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं. त्या शर्यतीचा आजचा पहिला दिवस होता. पाहणाऱ्यांनी नाविन्य होतं, त्यामुळं पाहणाऱ्यांनाही भरपूर गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. आजच्या शर्यतीमध्ये एकूण एकशे पन्नास बैलगाडा धावले, तर फायनलसाठी सोळा बैलगाड्यांनी सहभाग घेतला. तर घाटाचा राजा हा बैलगाडा गेला अकरा पॉईंट तीन मिलीमध्ये, तर तो मान मिळवला श्री सोपानशेठ सदाशिव साळवे व अक्षय सुरेश विश्वासराव या साकुरीच्याच बैलगाड्याने. ही जुगलबंदी अशा प्रकारात धावली की पब्लिकने उठूनही त्या गाड्याला दाद दिली. दोन्ही दिवसाच्या फायनलचा निकाल एकत्र लावणार असल्याचं यात्रा कमिटीचे अध्यक्ष गबाजी शेठ पानसरे यांनी सांगितले. तर यात्रेचे आकर्षण ठरले ते बांडा ग्रुपची मुलं, जे धावता बैल घाट पार केल्यानंतर पकडण्यामध्ये जे जिकरीचं काम असतं ते अगदी लिलया ते पार करताना आपल्याला पाहायला मिळत होते. अंगावरती धूळ उडत होती, पण बैलबा बैलगाड्यामागे बांडा ग्रुपचे कार्यकर्ते धावत होते व या शर्यतीमध्ये त्यांनी त्या दिवसाचा गाजवलेला दिवस पाहिला तो बांडा ग्रुपने. या शर्यतीचा शेवटचा दिवस उद्या आहे. उद्याही नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतील यामध्ये शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.